नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील सत्याऐंशीव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात आठशे सात ते आठशे सोळा एकूण दहा नावं आहेत. कुमुद कुंदर कुंदः पर्जन्यः पावनो निलः अमृतांशोऽमृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः. या श्लोकातलं पहिलं नाव कुमुदः. कु म्हणजे पृथ्वी, मुदः म्हणजे मोदयती, आनंदित करतो. दुष्टाचा संहार करून पृथ्वीवरील भार कमी करून पृथ्वीला तो आनंदित करतो, म्हणून कुमुद हे नाव. त्यासाठी परमात्मा वराह, नरसिंह, वामन असे अवतार घेतो. कुमुदः या नावाचा कुम आणि उदह असाही विग्रह होऊ शकतो. कुम उदती म्हणजे परमात्मा या पृथ्वीला वृष्टीनं भिजवतो, विश्वाचं भरणपोषण करतो, म्हणून कुमुद म्हणजे परमात्म्याचे पर्जन्य रूप असाही अर्थ होऊ शकतो. दुसरं नाव कुंदरः. कुंदर म्हणजे पृथ्वीचे विदारण करणारा. हिरण्याक्ष दैत्याचा वध करण्यासाठी वराह रूप घेऊन पृथ्वीचे पाताळातून उद्धरण केले, म्हणून तो कुंदर. तिसरं नाव कुंदः. कुंद हे एका फुलाचं नाव आहे. कुंदाचं फूल हे शुभ्र आणि मंद सुगंध देणारं असतं. परमात्माही त्याप्रमाणे पवित्र आणि शुद्ध आहे.
देवी सरस्वतीची जी प्रार्थना आहे, या कुंदेंदु तुषार हार धवला, यातही कुंद फुलांचा उल्लेख आलेला आहे. शुभ्र रंगात जसे सप्तरंगाचं अस्तित्व असतं, तसं परमात्म्यापाशी सर्वांसाठी प्रेमाचा समभाव असतो, म्हणून कुंद हे त्याचे नाव. पंच्याऐंशीव्या श्लोकात जशी उद्भवः सुंदरः सुंदः ही जशी नावांची त्रिपदी आहे, तशीच या श्लोकात कुमुदः कुंदरः कुंदः ही त्रिपदी आहे. चौथं नाव पर्जन्यः. पृथ्वीवर पर्जन्य रूपाने समृद्धी आणणारा असा परमात्मा आहे. यज्ञात भवति पर्जन्यः पर्जन्यात अन्न संभवः यज्ञो वै विष्णुः. पर्जन्यवृष्टीमुळे पृथ्वी सुजला सुफला होते. भगवंत आपल्या कृपावर्षावाने जीवसृष्टीला समृद्ध करतो, म्हणून पर्जन्य हे नाव. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, पावनः आणि अनिलः. पाचवं नाव पावनः. पावन म्हणजे पवित्र करणारा, शुद्ध करणारा, पाप नष्ट करणारा. सहावं नाव अनिलः. हे नाव पंचवीसाव्या श्लोकातही आलेले आहे. अनिल म्हणजे वायू. परमात्मा हा वायू स्वरूप आहे. वायू हे प्राणतत्व आहे. यानंतरची ही दोन्ही नावं संधियुक्त आहेत, अमृतांशः आणि अमृतवपुः. सातवं नाव अमृतांशः. अमृतांश म्हणजे जो अमृताचा अंश आहे, ब्रह्माचा अंश आहे. परमात्मा स्वतः चैतन्य स्वरूप असून सर्व जीवसृष्टीला त्याच्यामुळेच चैतन्य प्राप्त झालेले आहे. परमात्म्याचे चैतन्य स्वरूप अविनाशी असल्यामुळे अमृतांश हे नाव किंवा अमृताश असाही पाठभेद काही ठिकाणी आहे. अमृताश म्हणजे अमृतम अश्नाति इति, म्हणजे अमृत प्राशन करणारा असा या नावाचा अर्थ. आठवं नाव अमृतवपुः. अमृत म्हणजे मोक्ष, हे ज्याचे वपु म्हणजे शरीर, तो अमृतवपु. दुष्टांच्या निर्दालनासाठी, सज्जनांच्या रक्षणासाठी परमात्मा मानवी अवतार घेऊन शरीर धारण करतो, त्याला अमृतवपु असे संबोधले आहे.
नववं नाव सर्वज्ञ. सर्वं जानाति इति सर्वज्ञ, सर्व काही जाणणारा म्हणून सर्वज्ञ. या श्लोकातलं शेवटचं दहावं नाव सर्वतोमुखः. सर्वतोमुख म्हणजे सर्व बाजूंनी मुख व नेत्र असलेला. उग्रम वीरम महाविष्णुम ज्वलंतम सर्वतोमुखम असे नरसिंह रूपाचे वर्णन केलेले आहे. परमात्मा ज्ञानरूप आहे आणि ज्ञान हे सर्व साक्षी सर्वत्र असते. भगवद्गीतेत तेराव्या अध्यायात भगवंत म्हणतात, सर्वतः पाणिपादं तत् सर्वतोक्षिशिरोमुखम सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति. हे विष्णूच्या विराट स्वरूपाचे वर्णन आहे. वेदात यालाच सहस्रशीर्षा हा पुरुषः असे म्हटलेले आहे. या भागात सत्याऐंशीव्या श्लोकातल्या कुमुद, कुंदर, कुंद, पर्जन्य, पावन, अनिल, अमृतांश, अमृतवपुः, सर्वज्ञ आणि सर्वतोमुख या दहा नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.